नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरीच आहे. आणि हे पहा, माझ्या आजूबाजूला सर्व हे शिक्षक आहेत, कारण आम्ही आलेलो आहोत शाळेत. सेकंड सॅटर्डे आहे, सुट्टी असते घर, पण तरी पण आम्हाला शाळेत यावं लागलं काही कारणामुळे. काही कारण म्हणजे काय, आम्ही आज पेरेंट्सला बोलवलो आहोत आणि ते कोटाचे राजस्थानचे असतात ना, ट्रेनिंग देणारे मुलांना, म्हणजे मॅथ्स सायन्स वगैरे विशेष क्लासेस घेतात ते, तर त्याची माहिती सांगणार होते म्हणून आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. आता पहा, पूर्ण पॅरेंट्स आलेले आहेत, बसलेले आहेत आणि सर्व पालकवर्ग, आणि इथं चाललेली आहे माहिती द्यायचं की कसे कसे क्लासेस घेतात, कोणते कोणते विषय शिकवतात मुलांना. तर चला, आता मी आलेली आहे घरी, भूक लागलेली आहे, या जेवण करायला तुम्ही पण. आता जेवण केल्या केल्या गार्डनमध्ये. नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर चला, मी आज काय काय काम करते तुम्हाला मी दाखवते. आणि गार्डनमध्ये काम नाही केलं तर मग कसं चालणार? भाजीपाला आहे, झाडं आहेत, काम नाही केलं तर मग त्यांना औषध पाणी त्याची व्यवस्था कशी होईल बरं? म्हणून मी लागलेली आहे कामाला. जेवल्या जेवल्या अगोदर मी पत्ते वगैरे सर्व काढून घेते, स्वच्छता करून घेते. गार्डन साफ झाली की मग पुढे काय लावायचं काय नाही ते विचार करते. लावायचं तर खूप आहे, पण वेळ कुठं आहे, होता होईल तेवढं, तरी पण मी वेळ काढतेच काढते आणि लावायचा काहीतरी काही प्रयत्न करतच असते. म्हणजे केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे ना अभंगामध्ये. म्हणून आपण करत राहायचं, येईल तेवढं येईल आपल्या हाताला, नाही आलं तर ते शेवटी मग आपल्याला काय करता येतं, पण प्रयत्न सोडायचा नाही. तर यश पण येत आहे तसं मला. खूप छान छान आता झाडं झालेली आहेत, प्रत्येक झाडाला फूल आहे, फळ आहे आणि कधी ना कधी ते फळ आपल्याला देणारच. म्हणून म्हणतात ना, प्रकृतीसाठी थोडं करा, काहीतरी करा, प्रकृती आपल्याला नक्कीच काहीतरी जास्तच देते पण कमी देत नाही. शेतकरी वर्गांचं पण हेच आहे, पण आता त्यांच्या मालाला भाव राहत नाही ते गोष्ट वेगळी. तर असंच मी काम करत होते तर गार्डनकडे इकडे पहा, पक्षी उडत आहेत, बसत आहेत, म्हणून मी पाहत होते. तर मला किती छानसे असे मुंगूस दिसले. पहा तुम्ही पण आता आता इकडे लक्ष द्या, तुम्ही इकडे लक्ष द्या. आले बघा मुंगूस, किती छान मोठं मोठं झालेलं आहे पहा. आता त्याच्या मागे आणखीन एक येतंय, त्याची वाट बघायला लागलंय ते का आलं नाही म्हणून. हे पहा, आता आम्ही जे कार ठेवायला शेड केलेला आहे ना त्याच्यामध्ये चाललं बघा ते.
पहा ते आलं नाही म्हणून त्याची वाट बघत आहे. त्याच्याबरोबर आणखीन एक आहे, त्याचं कोणीतरी मित्र असेल किंवा त्याची बाळ असेल त्याचं, म्हणजे आणखीन एक आलं बघा मागे मागे. इथं दिसतंय ना गवतामध्ये, हे पहा हे पहा हे पहा, ते पण त्यालाच शोधत आहे. आता ते पण येतं इकडे. आणि हे पहा, आणि बाहेरून वाट बघायला लागलं ते का आलं नाही म्हणून. तर पहा त्यांचं पण कसं असतं, गेलं बघा बाहेर. तर खूप छान वाटलं ना मुंगूस पाहून, तर मला पण छान वाटलं. तर चला आता लागते मी आता आपल्या आपल्या कामाला. आणि काम व्हायला पाहिजे, मुख्य म्हणजे काय, काम व्हायला पाहिजे आपलं. तर आता मी काय करणार आहे पहा, साफसफाई करून घेते अगोदर, थोडंसं झाडू मारून घेते. झाडू नाही मारलं तर मग ते रेती रेती धूळ डस्ट सगळी झाडावर हे ते सर्व घाण घाण असं वाटत असतं. थोडं स्वच्छ पण दिसली पाहिजे ना बाग बगीचा, म्हणून थोडं स्वच्छता मी करून घेते. आता चला खाली पपिते किती लागलेले आहेत, कोणतं तरी पिकलेलं पपितं मिळते का पाहूया. तर सगळे हिरवे आहेत, तरी पण एक पिकलेलं आहे, खूप छान पिकलं आहे, ते पण मिळालं, एक तरी मिळालं. आणि खूप लागलेले आहेत, एकाच झाडाला पहा पुष्कळ लागलेले आहेत. आता मी ते पपिते ठेवून दुसरं काम करायला हाती घेते. एक मिरचीचं झाड आहे इथं, त्याला मी लाकूड असं बांधून त्याला आधार देते आणि त्याला रशीनं बांधून टाकते, म्हणजे मिरचीचं झाड इकडे तिकडे होणार नाही, वाटेत येणार नाही. ते एक काम मुख्य होतं, खूप दिवसाचं होतं ते. प्रत्येक झाडाला बांधावं पण लागतं पहा, बांधावं लागतं, त्याला तसंच सोडता येत नाही, त्याला सरळ करावं लागतं. तर हे सर्व काम खूप असतं, मेंटेनन्स खूप असते गार्डनची. गार्डन करणं काही सोपं नसतं, कोणतंही काम सोपं नसतं. आणि तिथं ना ब्रह्म कमळचं आहे त्या कोपऱ्यामध्ये, ते पण खूप असं पसरलेलं आहे, त्याला पण थोडंसं व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे मला. ते दुसऱ्या पॉटला खूप खूप अडचण करत आहे. आता इकडं मी एक जास्वंदाची अशीच एक फांटी लावलेली होती, अजून काय आली नाही, पण ते सारखं फांटी आडवी पडत आहे, तर त्याला पण मी सरळ करते एक लाकूड लावून. इथं लाकूड मी आणून ठेवलेलंच होतं, थोडं बांधून टाकते आणि ते पण पाहावं, आलं तर येईल, गेलं तर जाईल, पण प्रयत्न करायचं. चांगलं जास्वंदाचं आहे, लाल काहीतरी आहे ते, तर त्याचे काय आपण फांटेच लावू शकतो ना. प्रत्येक फुलाझाडाचे आपल्याला जरुरी नाही की आपण त्याची पूर्ण मुळासकटच लावावं, फांटासुद्धा येतो प्रत्येक फुलाच्या झाडाचा कोणत्याही. तर अशी फांटी ल आणून मी इथं लावलेली होती, तर ते सारखं आडवं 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 पडत होतं, पाणी घातलं की जमीन सैल झाली की. आता ते पडू नये म्हणून ते मी चांगलं बांधून घेतले. आता हे आहे ना ब्रह्मकमळचं खूप पसरून गेलेलं आहे, त्याला पण मी व्यवस्थित बांधून घेते.
दोन तीन ठिकाणी बांधते, म्हणजे खालच्या फांट्या वेगळ्या, वरच्या वेगळ्या. आणि एकदा बांधून घेतलं की मग ते पण दुसऱ्या पॉटला काही अडचण होणार नाही. तर शाळेत जे आहे ना ते क्लासेसचं जे चाललेलं होतं, मॅथ्स सायन्स असे दोन तास ते क्लासेस घेतात येऊन, किंवा एक सेंटर फिक्स करतात आणि प्रत्येक शाळेचे मुलं तिथं जावं आणि ते शिक्षण घ्यावं. ते घेतलं ना मुलं पुढे चालून कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ते खूप चांगलं असं करतात आणि त्यांना मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कोणत्याही फील्डमध्ये जायला सुविधा होते. म्हणून आत्तापासूनच त्यांना ट्रेनिंग देणं, शिकवणं फार गरजेचं झालेलं आहे. तर आईवडिलांना पण संतुष्ट नाही ना, मुलं कितीही मार्क्स घेऊ द्या तर आईवडिलांना वाटतं अजून घ्यावं, आपलं मुलं अजून छान शिकावं, असं अशी भावना झालेली आहे. तर मुलगा खरंच तुमचा शिकावा वाटत असेल, हे पहा पपितेचं झाड आलेलं आहे. आता ह्याला काढून मी दुसरीकडे लावणार आहे. ते आलेलं आहे स्टँडच्या खाली. तर असं सगळं लक्ष द्यावं लागतं. ते काय आम्ही लावलेलं नव्हतं, आपोआपच आलेलं आहे. तर ते आता मी कोणत्या तरी पॉट ते काढून आता पाहत आहे कुठं लावावं कुठं लावावं म्हणून. तर इथं थोडी जागा खाली करावं म्हणून हे करायला गेले तर अद्रक पहा किती निघालेलं आहे. असं निघतं जमिनीमध्ये अद्रक. तर ते अद्रक पण मी घेतले, बरं झालं अद्रक निघालं एवढं सगळं. थोडंच काढले मी, एकाच फांट्याचं काढलेलं आहे. अजून आहे अद्रक पुष्कळ काढायचं आहे. आणि मला वाटलं इथं लावावं की तिथं लावावं, पपित्याचं उंच जातं ना, तरी उंच गेलं तरी ते पुढचे झाडं जे आहे त्याला त्रास होऊ नये, म्हणजे काही अडथळा होऊ नये, असं सर्व पाहून मी झाड लावावं म्हणून पाहत होते कुठं चांगली जागा भेटल त्या पपितेसाठी. जागाच भेटत नव्हती कुठंही. आता प्रयत्न करत आहे पाहावं कुठं भेटल. तर आणखीन पाहत आहे, वरी गेलं तर त्रास तर नाही, सावली ऊन वगैरे सगळं भेटेल की नाही, त्याच्या बुडाला परत दुसऱ्या भाज्या येतील का नाही, हे सर्व विचार करावं लागतं. कुठंही जागा दिसली आणि आपलं लावलं तर पुढे म्हणजे प्रॉब्लेम होतो, तसं होऊ नये हां म्हणून मग मी आता इकडेच आले. इथं शेवग्याचं पण झाड आहे आणि कसं इकडं सावलीच पडते, तर भाजीपाला नाही आले तरी चालेल म्हणून मी आता शेवग्याच्या झाडाजवळ इथंच ते कांदे लावलेलं होतं त्याच्याचमध्ये हे पहा असं छान लावून टाकलं आहे. आणि इकडे पहा पालक आलेला आहे, आता भाजी तोडून घेते. हे मेथी पहा त्या दिवशी लावलेली आलेली आहे आणि ड्रमस्टिकच्या शेंगा पण लागलेल्या आहेत, कांद्याची पात लागलेली आहे, टमाटर लागलेले आहेत. आणखीन काय पाहिजे आपल्याला, एवढं सगळं भाजीपाला आहे ना. हे फुलं लागलेले आहेत सुंदरसे आणि हे सेवंतीचे फुलं आणि लिली बघा, आज नवीन बघायचं असेल तर लिली पण पहा. तर चला मग आजचं काम मी इथंच संपवते आणि तुम्हाला हा gardeningचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.